सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा मुलांच्या टिफिनसाठी आज आपण चार प्रकारचे साधे सोपे sandwich बघतोय. नमस्कार, Vrushali's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. प्रकार पहिला बघूया. तर इथे मी दोन ब्रेड घेतलेले आहेत. सर्वप्रथम आपल्याला ब्रेडच्या ब्राऊन कडा कट करून घ्यायच्या आहेत. ह्या कडा तुम्ही ब्रेड क्रम्स बनवण्यासाठी सुद्धा वापरू शकता. पहिल्या प्रकारासाठी आज आपण chocolate sandwich बनवतोय. त्यासाठी ब्रेडला आपल्याला बटर किंवा तूप लावून घ्यायचं आहे. इथे मी ब्रेडला बटर लावून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला यावर चॉकलेट क्रश करून घालायचं आहे. तुम्ही डार्क कंपाऊंड वापरू शकतात किंवा साधं डेअरी मिल्क चॉकलेटसुद्धा यासाठी वापरू शकतात. त्यानंतर मी यावर चॉकलेट सिरप घालून घेणार आहे. तुमच्याकडे चॉकलेट सिरप नसेल तरी काही हरकत नाही, तुम्ही यामध्ये फक्त चॉकलेट वापरलं तरी चालेल. त्यानंतर ब्रेड आपल्याला दुसऱ्या ब्रेडवर ठेवून घ्यायचा आहे. इथे मी एक पॅन गरम केलेला आहे, त्यामध्ये तूप किंवा बटर घालून घ्यायचं आहे आणि त्यावर आपल्याला sandwich शेकून घ्यायचं आहे. sandwichच्या वरच्या बाजूने सुद्धा आपल्याला बटर किंवा तूप लावून घ्यायचं आहे. त्यानंतर sandwich आपल्याला थोडंसं प्रेस करायचं आहे आणि खालच्या बाजूने झाल्यानंतर ते पलटवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकतात तव्यावर सुद्धा खूप छान रंग आलेला आहे sandwichला. परत एकदा आपल्याला बटर लावून घ्यायचं आहे. दुसऱ्या बाजूने सुद्धा sandwich खूप छान तयार झालेलं आहे आणि इथे आपलं chocolate sandwich बनवून तयार आहे. मी तुम्हाला ते कट करून दाखवते. sandwich खूप मस्त क्रिस्पी झालेला आहे आणि आतमधील चॉकलेटसुद्धा पूर्ण sandwichमध्ये अगदी व्यवस्थित पसरलेलं आहे. तर हे असं छान क्रिस्पी chocolate sandwich अगदी पाच मिनिटात तयार होतं. तुम्ही मुलांना अगदी सकाळच्या टिफिनसाठी किंवा मधल्या वेळेत खाण्यासाठी सुद्धा पटकन बनवून देऊ शकतात. अगदी साधी रेसिपी आहे आणि मुलांच्या आवडीची सुद्धा आहे. तसेच सकाळच्या घाईमध्ये तुम्ही हे sandwich नाश्त्याला सुद्धा बनवू शकतात, अगदी पटकन तयार होतं. त्यानंतर sandwichचा दुसरा प्रकार बघूया. इथे एक बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये कट केलेली हिरवी शिमला मिरची घ्यायची आहे. तसेच कट केलेली लाल शिमला मिरचीसुद्धा आपल्याला यामध्ये घ्यायची आहे. एक छोट्या आकाराचा कांदा बारीक कट करून घेतलेला आहे. त्याचबरोबर आपल्याला थोडंसं चीज यामध्ये किसून घालायचं आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घालूया, थोडंसं लाल तिखट घालूया. लाल तिखट ऑप्शनल आहे, मुलांसाठी बनवत असाल तर तुम्ही स्किप करू शकतात. थोडासा ऑरिगॅनो घातलेला आहे. सर्व आपल्याला अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी दोन ब्रेड घेतलेले आहे, त्यावर तूप घालून घेतलेलं आहे. तुम्ही तुपाऐवजी इथे बटरसुद्धा वापरू शकता. ब्रेडला व्यवस्थित तूप लावून घ्यायचं आहे. त्यानंतर सर्व मिक्स केलेले व्हेजिटेबल्स आणि चीज यावर आपल्याला ठेवून घ्यायचं आहे.
ज्याच्या साहाय्याने आपल्याला व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण यावर थोडंसं चीज घालूया. दुसरा ब्रेड आपल्याला यावर ठेवून घ्यायचा आहे आणि थोडंसं प्रेस करायचं आहे. इथे तव्यावर मी तूप घालून घेतलेलं आहे. त्यावर आपल्याला sandwich शेकून घ्यायचं आहे. वरच्या बाजूने सुद्धा थोडंसं तूप लावून घेऊया. तूप अगदी व्यवस्थित आपल्याला ब्रेडला लावून घ्यायचं आहे. त्यानंतर खालच्या बाजूने sandwich झाल्यानंतर आपल्याला ते पलटवून घ्यायचं आहे आणि थोड्या वेळानंतर दुसऱ्या बाजूने सुद्धा sandwich पलटवून घ्यायचं आहे. आणि इथे sandwich बनून तयार आहे. तर cheese sandwich इथे बनून तयार आहे. खूप छान क्रिस्पी झालेला आहे. तुम्ही बघू शकतात व्हेजिटेबल्ससुद्धा अगदी छान झालेले आहेत आतमध्ये. त्यावर थोडंसं चीज घालून तुम्ही हे नाश्त्याला किंवा टिफिनसाठी बनवू शकतात. अगदी पटकन तयार होतं. त्यानंतर sandwichचा तिसरा प्रकार बघूया. तर इथे दोन ब्रेड घेतलेले आहेत. ब्रेडला आपल्याला बटर लावून घ्यायचं आहे. बटर आपल्याला अगदी व्यवस्थित दोनही ब्रेडला लावून घ्यायचं आहे. त्यानंतर यावर आपल्याला थोडासा टोमॅटो सॉस लावून घ्यायचा आहे. टोमॅटो सॉसच्या ऐवजी तुम्ही हिरवी चटणी आणि गोड चटणीसुद्धा वापरू शकतात. त्यानंतर आपल्याला कट केलेला कांदा यावर घालायचा आहे. कांद्याचे गोल काप केलेले आहे ते आपल्याला यावर घालून घ्यायचे आहे. त्याचबरोबर कट केलेला टोमॅटोसुद्धा आपल्याला यावर घालायचा आहे. गोल काप करून घेतलेले आहे मी टोमॅटोचे आणि काकडीसुद्धा आपल्याला गोल कट करून यावर घालायची आहे. यावर थोडासा ऑरिगॅनो आपल्याला घालायचा आहे. त्यानंतर थोडंसं मीठ घालून घेऊया, थोडासा चाट मसाला घालून घेऊया. त्याचबरोबर थोडंसं तिखट आपल्याला यावर घालून घ्यायचं आहे आणि यावर ही ब्रेडची स्लाइस ठेवून घ्यायची आहे आणि थोडंसं प्रेस करायचं आहे. त्यानंतर आपण हे आता शेकून घेऊया. तर इथे मी पॅनमध्ये तूप घातलेलं आहे आणि तुपावर मी हे शेकून घेणार आहे. वरच्या बाजूने सुद्धा तूप घालून आपल्याला ब्रेडला व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे. खालच्या बाजूने ब्रेड झाल्यानंतर आपल्याला तो पलटवून घ्यायचा आहे. दुसऱ्या बाजूने सुद्धा छान लालसर रंगाचं होईल तोपर्यंत sandwich आपल्याला शेकून घ्यायचं आहे. आणि इथे sandwich शेकून तयार आहे. अगदी छान क्रिस्पी झालेला आहे. अगदी कमीत कमी वेळात आणि कमीत कमी साहित्यात हे vegetable sandwich तयार होतो आणि चवसुद्धा खूप छान लागते. नाश्त्याला किंवा मधल्या वेळेत खाण्यासाठी आपण हे sandwich अगदी पटकन बनवू शकतो.
त्यानंतर sandwichचा चौथा प्रकार बघूया. इथे एक बटाटा मी कट करून उकडून घेतलेला आहे. तुम्ही डायरेक्टली उकडलेला बटाटासुद्धा वापरू शकतात. बटाटा आपल्याला मॅश करून घ्यायचा आहे. त्यामध्ये अर्धा चमचा लाल तिखट, पाव चमचा चाट मसाला घालायचा आहे. चवीनुसार मीठ घालूया. त्याचबरोबर एक छोटा कांदा बारीक कट करून घेतलेला आहे. तसेच अर्धा टोमॅटो कट करून यामध्ये आपल्याला घालायचा आहे. सर्व अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला हे. त्यानंतर दोन ब्रेड घेतलेले आहेत, त्याला बटर लावून घेऊया. दोनही ब्रेडला व्यवस्थित बटर पसरवून घ्यायचे. त्यानंतर आपण तयार केलेलं मिश्रण यावर आपल्याला ठेवून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित सेट करायचं आहे. दुसरा ब्रेड त्यावर ठेवून घ्यायचा आहे. आता एका पॅनमध्ये बटर घेऊया आणि त्यावर आपल्याला sandwich शेकून घ्यायचं आहे. हे बटाटा sandwich आहे, अगदी पटकन तयार होतं आणि अगदी कमी साहित्यामध्ये तयार होतं. वरच्या बाजूने सुद्धा आपल्याला थोडंसं बटर लावून घ्यायचं आहे आणि ब्रेडला ते व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे. त्यानंतर खालच्या बाजूने sandwich झाल्यानंतर आपल्याला ते पलटवून घ्यायचं आहे. अगदी इझी आणि पटकन होणारा sandwichचा प्रकार आहे. तुम्ही हे sandwich किटी पार्टीसाठी किंवा बर्थडे पार्टीसाठी सुद्धा ठेवू शकतात किंवा मधल्या वेळेत खाण्यासाठी अगदी पटकन बनवू शकतात. अगदी छान क्रिस्पी sandwich तयार झालेला आहे. तर आज आपण बघितलेल्या चार sandwich recipes तुम्हाला कशा वाटल्या मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट आणि जास्तीत जास्त शेअर करा. त्याचबरोबर असेच नवनवीन व्हिडिओज बघण्यासाठी Vrushali's Kitchen चॅनलला सबस्क्राईब करा. परत पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत बाय बाय.